सर्वप्रथम आजच्या पत्रकार परिषदेमध्ये आपलं सर्व पत्रकारांचं मी मनापासून स्वागत करतो आजची पत्रकार परिषद घेण्यामागचा सरळ उद्देश आमचा असा आहे का येत्या पंधरा तारखेला महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि उद्धव सेनेचे सेनाप्रमुख हे पैठण कारखान्यावर विविध विकास प्रकल्पाचे उद्घाटन करण्यासाठी त्यांचं आगमन या ठिकाणी आहे मी, माजी मी, मी, मी या कारखान्याचा माझी चेअरमन आहे गेल्या सात वर्षापासून मी या कारखान्याचा चेअरमन होतो आणि त्याच्यामागील पाच वर्ष मी संचालक होतो आणि आता पुन्हा मी रनिंग त्या ठिकाणी चेअरमन आहे आपला संचालक आहे तर मला या माध्यमातून हे सांगायचं आहे की त्या ठिकाणी प्रवेश करताना जे सचिन गायल जे आजचे चेअरमन आहे त्यांनी सांगितलं की सर्व संचालक मंडळ त्या ठिकाणी प्रवेश करतायत तर एक तर मी त्याच्यामध्ये प्रवेश करणार नाही हा सगळ्यात म महत्वाचा माझा प्रश्न आहे त्याच्यानंतर आमचे दत्तू मामा आमलेत त्याच्यानंतर मग कच कचरो दात्या बोबडे माझ्या शेजारी बसलेले आहेत सुनील चितळे यांच्या भगिनी त्या ठिकाणी आहेत आणि असे पाच संचालक त्या ठिकाणी प्रवेश करणार नाही आहेत कारण मी भा भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी आज जिल्ह्याचा सहकार आघाडीचा मी आ अध्यक्ष म्हणून काम करतो आहे आणि भारतीय जनता पार्टीत मी राहणार आहे हे पहिलं मी एकदा स्पष्ट करतो आणि या ठिकाणी जे विविध प्रकल्प या ठिकाणी ही जी निमंत्रण पत्रिका त्यांनी दिलेली आहेत ह्या निमंत्रण पत्रिकामध्ये हे जे विविध प्र, प्रकारचे प्रकल्प दिलेले आहेत ह्या सगळ्या प्रकल्पामध्ये फक्त जे मंगल कार्यालय हे मंगल कार्यालय गेल्या दोन वर्षापासून बांधून ते चालू आहे त्याचा आता एक नवीन उद्घाटन करण्याचा एक डाव त्यांनी त्यामध्ये ठेवलेला आहे त्याच्यानंतर पाच हजार टनी क्षमतेचा कारखाना त्याच्यानंतर एक लाख लिटर प्रतीची इथेनॉलची इथेनॉलचा प्रकल्प नवीन वीस मेगावॉट क्षमतेचा बगॅसचा वीज सहनिर्मिती प्रकल्प दोन मेगावॅटचे वीज निर्मिती प्रकल्प शेतकऱ्यांसाठी दाणेदार पोटॅश प्रकल्प आणि प्रेसमेड बसून बायोगॅस निर्मिती प्रकल्प याचा कुठल्याही आमच्या संचालक मंडळामध्ये ठराव झालेला नाही त्याच्यानंतर या कारखान्यावर बुलढाणा अर्बन बँकेचं तीस कोटीचं कर्ज आहे ते आता बेचाळीस कोटी झालेलं आहे त्याची नोटीससुद्धा कारखान्याला आलेली आहे त्याच्यामध्ये को ॲप्लिकेंट मी सचिन गायड या कंपनीने हा कारखाना अठरा वर्षासाठी चालवायला घेतला होता त्याच्यामध्ये आता अकरा वर्ष पूर्ण झालेले आणि अकरा वर्षामध्ये अठ्ठावन्न वर्षा कोटीच्या लॅबलिटीपैकी जर एक मुंबई सहकार बँकेचं जर सोडलं सतरा कोटीचं जे बी बुलढाणा अर्बनने टेकओवर करून तो कर्जाचा बोजा थोडा कमी झाला पण आता बुलढाणा अर्बनचा बोजा आलेला आहे आणि हा सगळा कारखाना हा कर्जाच्या खाईत गेलेला आहे आणि भाडे भाडे ते याच्यासाठीच दिला होता कारखाना का अठ्ठावन्न कारखान्यावर कर्ज होत मग आता हे नवीन प्रकल्प हे कुठली बँक आणि कुठली फायनान्स कंपनी या कारखान्याला फायनान्स करणार आहे हा माझा एक पहिला त्यांच्यावर आरोप आहे आणि माझं स्पष्ट मत हो आहे कारण संचालक मंडळामध्ये पहिले ठराव व्हायला पाहिजे या सगळ्या गोष्टीचा त्याच्यानंतर बँकेच्या याला मंजुऱ्या पाहिजे आणि नंतर भूमिपूजनाचा तुम्ही कार्यक्रम घ्यायला पाहिजे निर्मिती हे बाकीचे प्रकल्प करायचे आणि शेतकऱ्यांची सभासदांची दिशाभूल करायची आणि उद्धव साहेबांसारख्या माजी मुख्यमंत्र्याला त्या ठिकाणी आणायचं आणि याची उद्घाटन करायचे एक कुठल्याही गोष्टीला शोभणारं ही गोष्ट नाही आहे आणि याच्यामध्ये माझं असं म मत आहे का उद्धव साहेबांना सुद्धा याची कल्पना नसावी पण ह्या सगळ्या पाठीमागचा उद्देश त्यांचा एकच आहे का या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीसाठी हा सगळा खटाटोप करण्याचा डाव या निमित्ताने आहे आता गेल्या अकरा वर्षापासून हे कारखाना चालवतात अकरा वर्ष त्यांना कधी कळाल नाही सभासदाला साखर वाटायची आता मागच्या महिन्यामध्ये त्यांनी साखरेचं कार्ड वाटप केलं आणि सभासदांना साखर देणारे म्हणून असं केलं अकरा वर्ष त्यांना कळालं नाही की सभासदाला साखर दिली पाहिजे वाटली पाहिजे हा एक माझा त्या गोष्टीचा आरोप आहे त्याच्यानंतर या कारखान्यावर तीस कोटीचं कर्ज आहे ते बेचाळीस कोटी झालेलं आहे आता त्याच्यानंतर त्यांनी हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा आहे का ते एका पुण्याच्या जनता सहकारी बँकेचे थकबाकीदार आर ऑफिस ऑफिसमध्ये त्यांच्यावर आमचे दीपक मोरे आणि संतोष कारा ते बाजूलाच बसलेले आणि त्या बँकेने स्वतः त्यांच्यावर प्रकरण दाखल केलेले आणि येत्या चोवीस तारखेला त्याची सुनावणी म्हणजे त्या संचालक आणि चेअरमन पदाची त्यांच्यावर टांगती तलवारे मग हा खटावट कशासाठी हा एक तो प्रश्न आहे म्हणजे ज्या हिशोबाने तो कारखाना चालवायला दिला होता त्या कंपनीने घेतला होता तर या, याचा कुठलाही उद्देश तो साध्य होताना आपल्याला दिसत नाहीये आणि सगळ्यात मोठी फसवणूक ही पैठण तालुक्यातल्या शेतकऱ्यांची होते आणि आम्ही त्या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीचा प्रतिनिधी असल्यामुळं शेतकऱ्याच्या हिताचं आज सरकार काम करत आहे आणि तो माणूस जर शांत बसला आणि हे गोष्टी जर जनतेसमोर नाही आल्या तर याच्या सारखं कुठलंही दुर्दैव म्हणावं लागेल त्याला म्हणून ही ला था था ला। पत्रकार परिषद मी आज मुद्दा म्हणून घेतलेली आहे याच्यामध्ये तुम्हाला पहिल्यापासून जर सांगायचं म्हटलं तर संदीपान भुमरे या ठिकाणी चेअरमन असताना आपले आ, माजी पालकमंत्री आता आजचे खासदार त्यांच्यासोबत आणि खासदार केंद्रीय माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पटेल दानवे यांच्यासोबत त्यांनी संघ भेटून हा कारखाना चालवायला घेतला त्याच्यानंतर ही कारखान्याची भुमरे साहेबांना ज्यावेळेस ते चेअरमन होते त्याच्यानंतर जी निवडणूक झाली त्यानंतर आम्ही माझ्यासोबत येऊन पॅनल केला भुमरे साहेबांचा सा त्या थे ठिकाणी पॅनलचा पराभव झाला हो आणि आता पुन्हा निवडणूक झाली तर या ठिकाणी मला सोबत घेतलं आणि ज्यावेळेस तो कारखान्याचं पॅनल निवडून आला मला, मला बाजूला केलं आणि ते स्वतः चेअरमन झाले त्या थे ठिकाणी अशा अनेक गोष्टी आहेत मी तुम्हाला दोन मिनिटं वा, वाचून दाखवतो सांगितलं मी संचालक मंडळाचा ठराव नाही कुठल्या प्रकारची अधिकृत परवानगी त्यांनी घेतलेली नाहीये कारण तुम्ही त्यांना परवानगी जरी आज मागितली तर ते परवानगी तुम्हाला दाखवू शकत नाही त्याच्यानंतर स्वतःच्या डोक्यावर कर्ज आहे त्यांच्या स्वतःच्या म्हणजे वैयक्तिक कर्ज आहे बुलढाणा अर्बन बँकेचं त्याच्यानंतर व्यंकटेश मल्टीस्टेटचं अशा विविध बँक आहेत तर त्याचं कर्ज सुद्धा त्यांच्या वैयक्तिक आहे आणि अकरा वर्षामध्ये त्यांनी असलं कुठलंही अजून विधायक काम असं या कारखान्याच्या माध्यमातून केलेलं नाहीये कारखान्यातील कामगारांचा अत्यंत गंभीर प्रश्न आहे माझ्याकडे त्या पी चे त्यांना नोटीस आलेले पाच कोटी भरा म्हणून हायकोर्टाचे सुद्धा त्या ठिकाणी आदेश आहेत आणि या सगळ्या गोष्टीची कल्पना माननीय उद्धव साहेबांना नसावी असं एक माझं वैयक्तिक मत आहे आणि सचिन घाळ यांनी जवळजवळ आठ प्रकारच्या कंपन्या त्यांच्याकडे तयार आहे आज रोजी त्याचे डॉक्युमेंट सुद्धा माझ्याकडे ते एक सचिन घायाळ शुगर लिमिटेड मच्छरी अॅग्रो लिमिटेड किशनगिरी अॅग्रो लिमिटेड शुगर किंग प्रायव्हेट लिमिटेड इथेनॉल किंग प्रायव्हेट लिमिटेड पेनगंगा शुगर प्रायव्हेट लिमिटेड अभिरुची घायाळ आणि भाग्यश्री घाय सुद्धा याच्या संचालक आहे अशा प्रकारे सगळं विविध कंपन्यांचं सगळं बोगस कार्यक्रम आहे आणि हा फक्त येणाऱ्या विधानसभेला समोर ठेवून हा प्रकार करायचा आणि आपला प्रवेश करून घ्यायचा हा त्याच्या पाठीमागचा सरळ सरळ त्यांचा उद्देश नाही एक तर उद्धव साहेबाची दिशाभूल करतायत हा नंबर एक चा उद्देश आहे नंबर म्हणजे एक तो विषय आहे नाही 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 प्रेम यायचा विषय नाही साहेब तुमचं म्हणणं जे आहे ते अगदी बरोबर बा आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा प्रश्न हा जो हो आहे का हे जे प्रकल्प सांगतायत याचं उद्घाटन करायचे आणि शेतकऱ्यांची याची दिशाभूल करतात हा एक म महत्वाचा विषय आहे माझा प्रेस घेण्यामागचा मी प्रवेश करणार नाही हे तुम्हाला याच्यामुळे सांगितलं तर निमंत्रण पत्रिकेमध्ये मा त्यांनी माझं नाव टाकलेलं आहे मला ते सांगणं गरजेचं आहे कारण असं होऊ नये जनतेचा मनामध्ये मा का तुषार सुद्धा प्रवेश करतायत हा एक उद्देश आहे माझा पत्रकार परिषद घेण्यामागचा पाहिला त्याच्यामधून नंतर दुसरा हे जे प्रकल्प ते राबवत आहेत हे कुठल्याही परवानगी नाहीये संचालक मंडळाचा ठराव था, नाही हा दुसरा उद्देश आहे आणि हे कर्ज इतका असल्यानंतर हे प्रकल्प कसे होऊ शकतात हा तिसरा उद्देश याच्या पाठीमागचा राजकीय चर्चा आहे कारखान्यामध्ये सध्या जी आम्ही सुरू आहे त्या अमोल उंडीचा विधानसभा निवडणुकीत येऊ नये जाऊन उमेदवारी घ्यावी घेऊन बंडखोरी करावी जेणेकरून कारखान्याचं बालट आपल्या अंगावर येऊ नये दुसरे असते ते आतापर्यंत मतदारसंघाचं नेतृत्व करत होते आणि आता उमरे असते आमदार नाही आहे दुसरं कोणी असेल परंतु हा सगळा मतदारसंघाच्या राजकारणाचा तुम्ही जो जे म्हणताय समजा भुमरे साहेबांनीच सचिन गायड तिकडे पाठवलं तर हे मला वाटतं सरळ सरळ चुकीचं आहे बुमरे साहेबांचा काय उद्देश नाही त्यांना तिकडे पाठवण्यामध्ये असं माझं वैयक्तिक मत आहे आणि दुसरी गोष्ट का कारखान्यामध्ये जो काय अनागुंदी गोंदी कारभार आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरण कारण काय आहे याच्यामध्ये स्पष्टपणे करार करून दिलेला आहे अठरा वर्षाचा त्याच्यामध्ये लॅबलिटी ठरून दिलेली आणि त्याचं साखर ऐकतो जी लॅबलिटी त्यांच्यावर फिक्स केलेली त्याचे सुद्धा पत्र तुम्हाला मी सोबत देतोय तर हे करण्यामध्ये त्यांनी नंतर त्या कंपनीचं स्वतःच जे कंपनीला ते स्वतः पाहत होते ते स्वतःचा राजीनामा दाखवला त्याच्यानंतर आता दुसरा त्यांच्याकडे तो कामगार होता आता तो तो त्या सचिन शुगरचा डायरेक्टर झालेला आहे आणि कारभार पाहत होता संत चेअरमन सचिन शुगर आहे अशा पद्धतीने आता हा कारभार चालू आहे तर ते जर विधायक हे जर परवानग्या वगैरे असत्या या सगळ्या गोष्टीच्या याच्यात जर खरं सगळं सत्य असतं ते पत्रकार परिषद घेण्याची सुद्धा काही आवश्यकता नसते नाही तेच आहे ना पण त्यांनी काय केलं निवडणूक लढवायच्या अगोदर दोन वर्ष ते राजीनामा दाखवला त्याची कुठल्याही आम्हाला कुणालाही कल्पना नव्हती त्याच्यात ते त्यांनी सभासद मी स्वतः चेअरमन असताना आम्ही डायरेक्टर लोकांनी त्यांना सभासद केलं तर ता, तालुक्यातला तरुण आहे त्याची इच्छा त्याच्यानंतर तो न, मी फक्त डायरेक्टर म्हणून काम करल मला तुम्ही याच्यात हे राहू द्या मला तू तर सचिन शुगरचा मालक आहे मी राजीनामा दिला त्याच्यातला तर मला ठीक आहे चांगला हेतू ठेवून आपण सोबत राहून काम करू असा माझा प्रामाणिक उद्देश होता म्हणून आम्ही त्या पद्धतीने चाललो होतो शेवटी हा कारखाना माझे आजोबा पंढरनाथ पाटील यांनी मोठ्या कष्टाने उभा केलेला कारखाना आहे हा तर त्याच्यामुळं शेवटी कळकळ तर याला लागणारच ना त्याच्यामध्ये पुढे काय होईल या गोष्टीच भीती आम्हाला काही हे नाहीये पण शेवटी आता एवढे बँकेचं कर्ज तुमच्या डोक्यावर आहे तुम्हाला अठ्ठावन्न कोटी फेडायचे तर लांबच राहिलं आणि हे नवीन तुम्ही शंभर दीडशे कोटीचे प्रोजेक्ट दाखवता जनतेला आणि दिशाभूल करून फक्त हे विधानसभेच्या वे वेळेसच तुम्हाला सुचलं अगोदर नाही सुचलं कारण नाही जाणार आहे आम्ही कायदेशीर मार्गाने जाणार आहे याच्यानंतर साखर मध्ये आम्ही कंप्लेन आता दाखल करणारच आहे आणि सन्मान्य सहकार मंत्र्याकडे कर सुद्धा या बाबतीमध्ये आम्ही वेळ घेतलेलीच आहे पण सहकार मध्ये तब्येत बरोबर नसल्यामुळं आम्हाला त्यांची भेट घेता आली नाही आणि या सगळ्या गोष्टीचा आम्ही इथून तर फॉलोअप घेऊन त्याला न्याय द्यायचा तर शंभर टक्के प्रयत्न करणार आहे कार्यक्रमाला तर मी आता पत्रकार परिषद म्हणून मी सांगणार त्या कार्यक्रमाला मी आम्ही तर काही जाणार नाही आणि माझ्यासोबत जे संचालक आहे पाच सहा संचालक माझ्यासोबत आहे हा मी स्वतः जाणार नाही आहे त्याच्यानंतर कचरो तात्या बोबडे ते जाणार नाहीये दत्तू मामा आमले म्हणून ते जाणार नाहीये त्याच्यानंतर दि दिगंबरराव गोर्डे म्हणून ते ते जाणार नाही आमचे एक माझे ज्येष्ठ बंधू आहे अक्षय ओसिसोदे ते, ते जाणार नाही आणि दत्ता वाकडे म्हणून आमचे भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष ते पण त्या कार्यक्रमाला जाणार नाही आणि दीपक फांदाडे म्हणून तो पण भारतीय जनता पार्टीचे आमचे युवा अध्यक्ष आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी जाणार नाहीत विषय असा आहे का टोटल या कारखान्याचे तेरा हजार सहाशे सभासद होते त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कमीत कमी हे ज्यावेळेस कारखाना स्थापन केला आमच्या आजोबाने त्यावेळेसची सभासद संख्या सांगतोय मी तुम्हाला त्याच्यापैकी जवळजवळ सात हजार सभासद हे मयत झाले आणि माझ्या कार्यकाळात मी जवळजवळ दोन हजार सभासद आहे वारसानुसार त्यांना जे काही त्यांचा अधिकार आहे त्यांनी ते सगळे कागदपत्र देऊन ते दोन हजार सभासद मी त्या ठिकाणी आमच्या संचालक मंडळाने त्या ठिकाणी त्यांना पुन्हा वारसाप्रमाणे सभासद केलेले आहे आणि जे काही नवीन सभासद तुम्ही जे म्हणता तर त्याच्यामध्ये फारसे न असे बोगस तर त्यात दिसलेले नाही पण ते कागदपत्राची जर पडताळणी केली तर त्याच्यामध्ये समोर येईल आमची एक त्याच्या विषय सुद्धा याचिका आर जे डी मध्ये दाखल झालेली तर त्याच्यामध्ये जे काही ज्यांना जमिनी नाही आहेत किंवा ज्यांचे त्या ठिकाणी रहिवासी नाही आहेत असे लोक तर त्याच्यामधून ते तर जातीलच असं जे एक मागच्या एक दहा ते पंधरा वर्षापूर्वी असंच या ठिकाणी झालं होतं आपले मला वाटतं आप्पासाहेब पाटील चेअरमन होते त्या त्या काळामध्ये त्यांच्या काळामध्ये असे सभासद होते काही वैजापूर तालुक्यातले वगैरे सतराशे सभासद होते ते ते सुद्धा असं कंप्लेन देऊन त्या ठिकाणी कमी केली होती आरजेडी ऑफिसने हा घाळ आल्यानंतर झाली हो चालू चोवीस या चोवीस तारखेला हिरिंग त्याचं पहिलं उद्याच्या चोवीस ला हो कर तर ती नोटीस लवकर निघाली नाही ती थोडं त्यांनी पण आरजेडीला सांगून थोडं उशिरा नोटीस करायला लावली कारण कार्यक्रम हो दे माझा नंतर असं काहीतरी झाला असेल शक्यता आहे त्याच्यामध्ये बर ते फक्त मोरे दीपक मोरे आणि संतोष घालणी दाखल करण्याच्या अगोदर बँकेने स्वतः दाखल केलेली आणि बँकेने सगळ्या संचालकांना पत्र पाठवले आम्हाला आणि त्यांनी सांगितलं की हे आमचे बँकेचे थकबाकीदार आहे ती सहकारी बँक आहे ते चेअरमन कसे होऊ शकतात त्याच्यानंतर आमचे डोळे उघडले असं म्हणलं तरी काय कचरू उत्तमराव बोबडे कचरू उत्तमराव बोबडे संचालक संचालक

त्याच्यामध्ये त्याला फंडिंग नाही कुठल्या बँकेच कारखानाच कर्जाच्या खाई डबल्याला असल्यामुळे डबल नवीन फायनान्स कसं उभा होईल आणि हे प्रोजेक्ट होतील कसे हा उद्देश प्रामुख्याने माझा या पत्रकार परिषद घेण्यामागचा आहे हे सगळं सारखाच कार्यक्रम आहे ना हा स्वतः उद्घाटनासाठी नाही पक्षप्रवेशाला तर उरत नाही शुभेच्छा आहे आमच्या पक्षप्रवेशाला फक्त हे उद्घाटन जे होतंय हे उद्घाटन उद्धव साहेब करतायत आणि हे सगळे विना परवानग्या हे बोगस ते प्रकल्प भविष्यात होतील का नाही होतील याच्याविषयी काय कुठल्या प्रकारची शासवते नाही शंभर टक्के उद्धव साहेबांची दिशा बोलूनच हे उद्घाटन होत आहे आणि संजय राऊत नेहमी म्हणत असतात का बा भारतीय जनता पार्टीची ही योजना बोगस ती योजना बोगस तर तुम्ही संजय राऊतला माझा या निमंत्र सवाल आहे तुम्ही बोगस भूमिपूजनाला यायची तुमची तयारी आणि भारतीय जनता पार्टी जे काही योजना आणतात ते अंमलात आल्या समजा आता लाडकी बहिणी किती चर्चा झाली त्याच्यावर ते खात्यावर पैसे आले ना भगिनींच्या आणि हे तर बोगस कामाच्या उद्घाटनाला ते येत आहेत ठामपणे विरोध आहे ना का बोगस का कार्यक्रमाला ये ना किती हे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी विरोध करायचं काही कारण नाही त्या ठिकाणी विरोध केला म्हणजे पुन्हा यंत्रणेला त्रास त्या कार्यक्रमात गोंधळ येते ते त्या ठिकाणी मला जायचं नाही आणि प्रेस कॉन्फरन्स बी आता इथं बोलण्याचा उद्देश बोलवण्याचा उद्देशच आहे तर तुम्हाला प्रिंट मिडियाला पैठणला येणं हे होणं शक्य नव्हतं ते मी तुमच्या पण सोयीच्यासाठीच प्रेस कॉन्फरन्स शहरात ठेव